Raj Thackeray यांनी मतदार यादीतील घोळावर बोट ठेवत कांदिवलीतील एक उदाहरण दिलं. कांदिवली पश्चिममधील मतदार यादीमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप त्यांनी केला. मनसेचे विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांनी प्रत्यक्ष मतदार यादीवरील पत्त्यावर जाऊन पाहणी केली. कांदिवलीतील गणेश नगरमध्ये नंदिनी महेंद्र चव्हाण नावाची व्यक्ती राहत नसल्याचं समोर आलंय. त्या पत्त्यावर 30 वर्षांपासून द्रौपदी वर्मा राहत असल्याची माहिती शेजाऱ्यांनी दिली आहे.
मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स. नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स. नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. अरे विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या.
Raj Thackeray ंच्या या विधानानंतर मनसे कार्यकर्ते कांदिवलीतल्या गणेश नगरमधील पत्ता असलेल्या नंदिनी आणि महेंद्र चव्हाण यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. यावेळी त्यांच्या काय लक्षात आलं पाहूयात.
असं कोण चव्हाण आहे का महेंद्र चव्हाण? त्याला एक महेंद्र चव्हाण होता तर 15 वर्षापूर्वी तिथून निघून गेला, पण त्याला मुलगीही नव्हती, बरोबर. दुसरा एक सांगितलं ते मुलगी आहे पण त्याचं लग्न होऊन ते रातोडीला त्या ठिकाणी आहे असं, पण तो पण असं हे नाही, त्याचं नाव ते नाही आहे अशा. आणि इतर असा कोण महेंद्र चव्हाण नाही आहे, तिची मुलगीचं नाव नंदिनी चव्हाण आहे अशा. आणि आपण इथे या ठिकाणी इकडचे सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना शिंदे, त्यांनाही विचारलं या ठिकाणी की बाबा पण तिकडे असा कोणीही व्यक्ती महेंद्र चव्हाण या त्याची मुलगी नंदिनी असं या ठिकाणी राहत नाही आहे.
110 ते 120 रूम आहेत, त्यामध्ये एकही महेंद्र चव्हाण किंवा नंदिनी चव्हाण नाही आहे. वयाचे एक वेळ घोळ झाला असेल की आकडा मागे पुढे होतो, पण जागेवरती राहतच नाही आहे, हा मोठा विषय आहे. म्हणजे नसताना इथे नाव ॲड केलं गेलं आहे. तुम्ही पाहिलं तर सोसायटीचे शिवनेरी जी सोसायटीचं बोर्ड दिसतोय, याचे अध्यक्ष इथे बरोबर आहेत आमच्या राजेश शिंदे, त्यांच्याविषयी तुम्ही बोलू शकता. पण कसं आहे, हा जो खेळ चालला आहे निवडणूक आयोगाचा, हा खूप गंभीर खेळ आहे. हा खेळ थांबणं गरजेचं आहे.
निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. जयंत पाटील यांनी आयोगाच्या वेबसाईटवर असलेली मतदार यादीच वाचून दाखवली. नाशिकमधील त्या घरांचा शोध घेण्यासाठी प्रशासनासह सर्वांची धावपळ उडाली. ज्या घरात 813 मतदार दाखवले तिथे प्रत्यक्षात 5 मतदार असल्याचं समोर आले. यामुळे निवडणूक आयोग नेमकं करतंय काय असा सवाल उपस्थित केला जातोय.
एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक 3829 या घरामध्ये 813 मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक 30 मध्ये घर क्रमांक 226 या घरात 869 मतदारांची नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते. किती पुरुषांनी मतदान केलं, किती महिलांनी मतदान केलं, हे दर तासाला जाहीर होतं. विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या.
मला या इकडनं मध्य नाशिकमधून शिफ्ट होऊन जवळजवळ 15 वर्ष झाले. मी पंचवटी येथे राहण्यास गेलेलो आहे आणि आमचा जो परिवार आहे, जे आमचे चुलते राहतात, त्यांचा 5 लोकांचा परिवार इथे राहतो. आणि या जे आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ते सांगितलेले जे आहे का 800 लोक या इथे या घरामध्ये राहतात, ते अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. आणि त्याची नाशिक महानगरपालिकेने आणि निवडणूक आयोगाने त्याची योग्यरित्या चौकशी केली पाहिजे का सदरचे हे 800 लोक आले कुठून.
राज्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीआधी शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारकडून सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून काही जिल्ह्यात 480 कोटी रुपये वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील जालना आणि हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमधल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदत दिली जाते. तर येत्या काळात आणखी काही जिल्ह्यातील मदतीसंदर्भात शासन निर्णय जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती आहे. Raj Thackeray यांनी मतदार यादीतील घोळावर बोट ठेवत कांदिवलीतील एक उदाहरण दिलं. कांदिवली पश्चिममधील मतदार यादीमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप त्यांनी केला. मनसेचे विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांनी प्रत्यक्ष मतदार यादीवरील पत्त्यावर जाऊन पाहणी केली. कांदिवलीतील गणेश नगरमध्ये नंदिनी महेंद्र चव्हाण नावाची व्यक्ती राहत नसल्याचं समोर आलंय. त्या पत्त्यावर 30 वर्षांपासून द्रौपदी वर्मा राहत असल्याची माहिती शेजाऱ्यांनी दिली आहे.
मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
अरे विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या.
Raj ठाकरेंच्या या विधानानंतर मनसे कार्यकर्ते कांदिवलीतल्या गणेश नगरमधील पत्ता असलेल्या नंदिनी आणि महेंद्र चव्हाण यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. यावेळी त्यांच्या काय लक्षात आलं पाहूयात.
असं कोण चव्हाण आहे का महेंद्र चव्हाण? त्याला एक महेंद्र चव्हाण होता तर 15 वर्षापूर्वी तिथून निघून गेला, पण त्याला मुलगीही नव्हती, बरोबर. दुसरा एक सांगितलं ती मुलगी आहे पण तिचं लग्न होऊन ते रातोडीला त्या ठिकाणी आहे असा, पण तो पण असं हे नाही, त्याचं नाव ते नाही आहे अशा. आणि इतर असा कोण महेंद्र चव्हाण नाही आहे, तिची मुलगीचं नाव नंदिनी चव्हाण आहे अशा. आणि आपण इथे या ठिकाणी इकडचे सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना शिंदे, त्यांनाही विचारलं या ठिकाणी की बाबा पण तिकडे असा कोणीही व्यक्ती महेंद्र चव्हाण या त्याची मुलगी नंदिनी असं या ठिकाणी राहत नाही आहे.
110 ते 120 रूम आहेत, त्यामध्ये एकही महेंद्र चव्हाण किंवा नंदिनी चव्हाण नाही आहे. वयाचे एक वेळ घोळ झाला असेल की आकडा मागे पुढे होतो, पण जागेवरती राहतच नाही आहे. हा मोठा विषय आहे. म्हणजे नसताना इथे नाव ॲड केलं गेलं आहे. तुम्ही पाहिलं तर सोसायटीचे शिवनेरी सोसायटीचं बोर्ड दिसतोय, याचे अध्यक्ष इथे बरोबर आहेत आमच्या राजेश शिंदे, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता. पण कसं आहे, हा जो खेळ चालला आहे निवडणूक आयोगाचा, हा खूप गंभीर खेळ आहे. हा खेळ थांबणं गरजेचं आहे.
निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. जयंत पाटील यांनी आयोगाच्या वेबसाईटवर असलेली मतदार यादीच वाचून दाखवली. नाशिकमधील त्या घरांचा शोध घेण्यासाठी प्रशासनासह सर्वांची धावपळ उडाली. ज्या घरात 813 मतदार दाखवले तिथे प्रत्यक्षात 5 मतदार असल्याचं समोर आले. यामुळे निवडणूक आयोग नेमकं करतंय काय असा सवाल उपस्थित केला जातोय.
एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक 3829 या घरामध्ये 813 मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक 30 मध्ये घर क्रमांक 226 या घरात 869 मतदारांची नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते. किती पुरुषांनी मतदान केलं, किती महिलांनी मतदान केलं, हे दर तासाला जाहीर होतं. विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या.
मला या इकडनं मध्य नाशिकमधून शिफ्ट होऊन जवळजवळ 15 वर्ष झाले. मी पंचवटी येथे राहण्यास गेलेलो आहे आणि आमचा जो परिवार आहे, जे आमचे चुलते राहतात, त्यांचा 5 लोकांचा परिवार इथे राहतो. आणि या जे आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ते सांगितलेले जे आहे का 800 लोक या इथे या घरामध्ये राहतात, ते अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे आणि त्याची नाशिक महानगरपालिकेने आणि निवडणूक आयोगाने त्याची योग्यरित्या चौकशी केली पाहिजे का सदरचे हे 800 लोक आले कुठून.